उकाड्याने जर तुम्ही हैराण झालात म्हणून थंड हवेच्या ठिकाणी जाण्याचा प्लॅन करत असाल तर जरा थांबा, कारण राज्याच्या उन्हाचा तडाखा इतका जबरदस्त आहे की थंड हवेची ठिकाणं सुद्धा आता तापली आहेत. Matheran, Mahabaleshwar सारखी थंड हवेची ठिकाणं उन्हानं तापली असून Matheran चा पारा छत्तीस अंश सेल्सिअसवर पोहोचलाय, तर Mahabaleshwar मध्ये सुद्धा तापमान एकतीस अंशांवर गेलंय. राज्यामध्ये सर्वाधिक तापमान नंदुरबारमध्ये नोंदवण्यात आलं असून नंदुरबारमध्ये तापमान बेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं आहे. तर तापमानामध्ये मोठी वाढ झाल्यानं अंगाची लाहीलाही होतीये. एक नजर टाकूयात राज्यभरातल्या तापमानावर. तर नंदुरबारमध्ये सर्वाधिक बेचाळीस पूर्णांक तीन, रायगडमध्ये एकोणचाळीस पूर्णांक नऊ, लोणावळ्यामध्ये एकोणचाळीस पूर्णांक आठ, अकोल्यात एकोणचाळीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. सोलापुरात एकोणचाळीस पूर्णांक चार, पुण्यात अडतीस पूर्णांक सात, रत्नागिरीत अडतीस पूर्णांक दोन आणि मुंबईमध्ये सदतीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. संभाजीनगरमध्ये सदतीस पूर्णांक दोन, चंद्रपूरमध्ये सदतीस पूर्णांक दोन, Matheran मध्ये छत्तीस आणि Mahabaleshwar मध्ये एकतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद.